कोल्हापूर जागेसाठी मविआकडनं उमेदवारीसाठी शाहू महाराज यांच्या नावावरती आपल्याला एकमत झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता शाहू महाराज हे नेमकी काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज यांच्या उमेदवारीवरती आपल्याला एकीकडे महाविकास आघाडीमधनं एकमत पाहायला मिळतंय, पण शाहू महाराज हे कोणाच्या चिन्हावरनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार, म्हणजे त्यांच्या हातामध्ये मशाल असणार की हाताचा पंजा, याच्याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी शेखर पाटील आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. शेखर, शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यावरती महाविकास आघाडीमध्ये एकीकडे एकमत दिसतंय, पण मुळात अजून हे ठरलेलं नाहीये की ते काँग्रेसकडनं लढणार की शिवसेनेकडनं. काय बातमी येते?
अ, अगदी बरोबर आहे गुरु. खरं तर अ, शाहू छत्रपती महाराजांच्या नावाची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती आणि महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांमध्ये आता एकमत झाल्याचं पाहायला मिळते त्यांच्या उमेदवारीवरून. त्यामुळे आता शाहू महाराजांच्याकडेच अ, अ, जो आहे तो या निर्णयाचा चेंडू फेकला गेलेला आहे. एकीकडं अ, संजय राऊत यांनी देखील शाहू छत्रपती महाराज यांना साथ घातली होती. अ, शाहू महाराजांनी हाती मशाल घेऊन अ, हाती मशाल घेऊ घ्यावी खरं तर आणि त्यानंतर खरं तर महाराष्ट्र उजळून निघेल अशा पद्धतीचे त्यांनी काल साथ घातल्याच पाहायला मिळाले.
हम्म
तर दुसरीकडे नाना पटोले यांनी देखील शाहू महाराजांच्याकडेच आता निर्णय जो आहे तो बाकी आहे, त्यांनी स्वतःच हे ठरवायचं आहे की आपण कुठल्या चिन्हावरती लढ अ, निवडणुकीला सामोरे जायचं आहे. त्यामुळं एकीकडे ह्या सगळ्या चर्चा सुरू असताना शाहू छत्रपती महाराज नेमका आता कोणत्या चिन्हावरती या संपूर्ण निवडणुकीला सामोरे जाणार हे पाहणं म-, गरजेचं आहे. मात्र दुसरीकडं, अ, गुरु एक महत्त्वाची गोष्ट आहे की काही दिवसांपूर्वीच कोल्हापूरमध्ये शरद पवार यांची सभा झाली होती आणि या सभेमध्ये देखील शाहू छत्रपती महाराजांना शरद पवारांनी सांगितलं होतं की या पुढच्या काळामध्ये आपल्याला पुरोगामी विचार जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्राभरती पोहोचवायचे.
हम्म
शिवाय, अ, सतेज पाटील यांनी देखील याच पद्धतीचं वक्तव्य केलं होतं आणि आपल्याला हे विचारच या ठिकाणी तारणार आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं एकंदरीतच पाहता सध्या तरी शाहू छत्रपती महाराज हे काँग्रेसच्या चिन्हावरती निवडणुकीला सामोरं जातील अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. त्यामुळं शाहू छत्रपती महाराज आता कोणत्या चिन्हाला आता पसंती देणार हे देखील पाहणं गरजेचं असेल.
बरोबर शेखर.